Satara जिल्ह्याच्या माण तालुक्यातील राणंद तलाव हा सध्या चर्चेचा विषय बनला असून शेतकऱ्यांना शेतीसाठी मोफत माती देण्याचा आदेश असताना व फक्त ट्रॅक्टरने उपशासाठी परवानगी असताना पोकलेन व डंपरने वीटभट्टीसाठी बेकायदेशीररित्या माती उपसा केला जात असल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी माणच्या तहसीलदारांना घेराव घालून जाब विचारला आहे.
अहो, एखाद्या घरी एखादी ट्रॅक्टर एखाद्या शेतकऱ्यानं कंपाऊंड बांधायसाठी नेलं तर त्याच्यावर पंचनामा करून तुम्ही राव 5, 2-2, 3-3 लाख रुपये दंड करताय. मग ह्याच्यावर का कारवाई होत नाही? कुणाचं पाठबळ आहे ह्या गोष्टीला? का पथकं तयार होत नाहीत? गेल्या वर्षी लय पथकं तयार होत होती. ह्या गोष्टीचा 8 दिवसात मला ह्या सर्व खड्ड्यांचा पंचनामा करायचा. जगदाळे साहेब, पंचनामा करायचा. परत निवेदन पत्र देऊन येणार नाही आम्ही. त्यांनी तसंच करायचं, तलाठ्यांनी फोन केले तसंच करायचं. साहेब, असं कसं नाही म्हणताय? वाळू चालू आहे आम्ही सांगतोय तरी तुम्ही म्हणताय आम्ही तर हे केले त्याची इन्क्वायरी. एक एक तरी तुम्ही डबऱ्याचा पंचनामा केला का सांगा मला.
हे 20 तारखेचं.
साहेब, मी काय म्हणतोय,
20 तारखेला आम्ही स्वतः केलो.
साहेब, मी काय म्हणतोय, साहेब, हे असे फोटो असं आम्ही हे 20 वर्ष बघतोय.
टायमिंग पण मला द्या.
मला कारवाई पाहिजे साहेब, आणि तो तुमच्या थ्रू झाली अशी आमची अपेक्षा आहे. तुम्ही जर म्हणत असाल की ती संबंधित परमिशन पाटबंधारे विभागाने दिली किंवा मग आता आम्हाला तर पाटबंधाऱ्याच्या विभागाच्या ह्याचं रेकॉर्डिंग आहे की तो म्हणतोय की प्रांत मॅडम अध्यक्ष आहेत म्हणून.
राज मॅडम कशाच्या अध्यक्ष?
काल आम्ही प्रेस पत्रकार परिषद घेऊन असं जाहीर केलं होतं की प्रांत मॅडमला आम्ही उद्या घेराव घालणार आहे. त्या पद्धतीनं आम्ही आज प्रांत ऑफिसला गेलो असता आम्हाला समजलं मॅडम आज गैरहजर आहेत, रजा घेतलेली आहे. रजा का घेतली हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत झालेलं आहे की याचा अर्थ किती प्रशासन झुकलेलं आहे. इतकी वाईट परिस्थिती आम्हाला वाटते की आज आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना भेटलो. तहसीलदार साहेब म्हटलं, माण तालुक्यातील कुठल्याही डिपार्टमेंटचा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आमचे बॉस आहात, तुमच्याकडनं आम्हाला न्याय मिळेल. तहसीलदार सुद्धा म्हणतायत की संबंधित विषय हा पाटबंधाऱ्याचा आहे. तहसीलदार साहेब म्हणतात की ह्यांचा आहे. गेल्या 4 दिवसापूर्वी मी तहसीलदारांना बोललो होतो फोन करून, तहसीलदार साहेब तुम्ही ह्याच्यावरून त्याच्यावर ढकलू नका, तुम्ही पहिल्यांदा मिटिंग लावा त्याला सर्व लोकांना घेऊन की नक्की ह्याच्यात बाजू कोणाची आहे. किती तहसीलदारांच्यावर दबाव, प्रांतांच्यावर दबाव, इतर डिपार्टमेंटवर दबाव, हा दबाव आहे कुणाचा? मग लोकशाही, लोकशाही कसली लोकशाही असते? ह्याला लोकशाही म्हणतात. कायदा हातात घेतला, गुन्हे दाखल करणार.
मग न्याय मागायचा कोणाला आम्ही? मग काय चुकीचं मागतोय? तुम्हाला आम्ही त्या दिवसापासून सांगतोय, ह्या राणंद तलावामध्ये वाळू उपसा चालू आहे, 100% तिथली माती शेतकऱ्याच्या शेतात गेली पाहिजे. आम्ही सो खर्च करू, शेतकऱ्या एखाद्या गरीबाला जर पैशाची कमतरता पडली तर आम्ही खर्च करू. 40 लाख रुपये शासनानं तर त्यांना दिलेलेच आहेत. अहो डोंगरा डोंगरातनी डिपो टाकलेत, हजार हजार गाड्या, 500-500 गाड्या. आणि तहसीलदार साहेब म्हणतात आम्ही तिथं गेलो की आम्हाला म्हणतात ते शेती पसरवण्यासाठी टाकलाय. अहो नियमावली काय आहे? नियमावली काय आहे? हा पाट्यानं ट्रॅक्टरनं माती टाकायची, तुम्ही पोकल्यान लावताय, जेसीबी लावताय, हजार हजार दीड दीड हजार गाड्यांचे तुम्ही डेपो करताय आणि डेपो मातीच्या नावाखाली वाळू. हे बघा वाळू आहे का नाही? ही वाळू काय पुरावे दाखवू अजून? ह्या माण तालुक्याच्या गरीब जनतेला वाली आहे उरलाय का नाही कोण? काय सांगा, हे काय खड्डे आजचे आहेत का? पोकल्यान जेसीबीच्या सहाय्यानं बघा वाट लावून टाकली त्या तलावाची. की लवकरात लवकर गोष्टी 8 दिवसात जर नाही ह्या प्रशासनानं बंद झाले तर या आचारसंहितेमध्ये अशा पद्धतीचं आंदोलन करू की त्याची मुख्यमंत्री आणि पालकमंत्री साहेब नोंद घेतील. त्यांना सुद्धा मी पत्रव्यवहार स्वतः केलेला आहे की तुम्ही खरी परिस्थिती बघा. आम्हाला अजूनही सांगतो, आम्हाला शेतीमध्ये माती टाकायचा विरोध नाही. आम्ही पत्रव्यवहार केले, समक्ष त्यांना भेटलो. येत्या 8 दिवसाची मुदत त्यांना अजून आम्ही दिलेली आहे. जर या 8 दिवसामध्ये त्यांनी नाही याच्यावर काही उपचार केला तर इंजेक्शन काय द्यायचं असतं ते आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे माझे सर्व पदाधिकारी आणि आम्ही देऊ. मग जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.